Pune Gujarati नावाने एक त्यांची संस्था आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून तिथल्या पिढ्यानपिढ्या पुण्यामध्ये राहणाऱ्या गुजराती बांधवांनी एक मोठं जयराज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी उभारलं आणि त्यामध्ये सर्वसामान्य लोकांच्या लग्नासाठी हॉल असतील, त्यामध्ये इंडोर गेम असतील, स्पोर्ट्स क्लब आहे, तिथे सगळंच आहे. म्हणजे एकंदरीत सर्वसामान्य तिथल्या लोकांना सोयीसुविधा आणि या सगळ्या गोष्टी आणि जे खेळाडू आहेत त्यांना देखील एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम, मोठं काम त्यांनी त्या ठिकाणी तो कॉम्प्लेक्स उभा केला. त्याचं लोकार्पण होतं आणि त्यामध्ये खऱ्या अर्थाने मी नेहमी जय हिंद जय महाराष्ट्र म्हणतोच आणि मी त्याप्रमाणे भाषणाच्या शेवटी म्हणालो जय हिंद. जय हिंद म्हणजे आपल्या देशाचा अभिमान, जय महाराष्ट्र म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा अभिमान. आणि मी शेवटी जय गुजरात म्हणालो कारण त्या समोरची लोकं सगळी गुजराती समाजाची होती आणि त्यांनी वर्षानुवर्षे आणि पिढ्यानपिढ्या या महाराष्ट्राला आपली कर्मभूमी मानली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.